नमस्कार मंडळी, माझं नाव संकर्षण कऱ्हाडे आणि अभिमानाने सांगतो की मी परभणीचा आहे. मला माझ्या शहराविषयी अत्यंत जिव्हाळा आहे, आपुलकी आहे, प्रेम आहे आणि त्याच जिव्हाळ्यातनं मी हा व्हिडिओ करतोय. बघा, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करा, तुम्ही कितीही मोठे व्हा, तुमचं शहर ते तुमचं शहर असतं आणि माझं शहर परभणी आहे. या आपलेपणातनं मी हा व्हिडिओ करतोय. मला सांगायचं असं आहे की आता पावसाळा सुरू होतोय. पावसाळा सुरू झाला की सुरू झाल्या सगळ्या गोष्टी. रस्त्यावरती पाणी तुंबणे, नाल्या तुंबणे, घनकचरा रस्त्यावरती येणे, याच्यातून दुर्गंधी पसरणे, रोगराई होणे. पण हे सगळं होऊ द्यायचं नसेल तर परभणीमध्ये एक फार सुंदर उपक्रम सुरू झालेला आहे, माझं परभणी स्वच्छ परभणी, आपलं परभणी स्वच्छ परभणी. आणि हा उपक्रम, हे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे परभणीच्या डॉक्टर राहुल आंबेगावकर सरांनी. पाहता पाहता त्यांच्या या उपक्रमाला हजारो हातांनी साथ दिलेली आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं जोडली गेली. कलाकार आहेत, डॉक्टर्स आहेत, इंजिनियर आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, महानगरपालिका आहे. तर अशा वेगवेगळ्या हातांनी साथ दिल्यामुळे आपलं शहर लवकर स्वच्छ शहर होणार याची मला खात्री आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे, आवाहन आहे, हा व्हिडिओ ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचेल, परभणीतल्या सगळ्या सगळ्या नागरिकांपर्यंत, त्यांनी या उपक्रमाला साथ द्या. आपलं परभणी आहे ना, ते स्वच्छ करूया. बघा, तुम्हाला असं वाटेल की हा काय मुंबईत काम करतो, तिकडून गप्पा मारतो, तर असं नाहीये. जेव्हा जेव्हा मला सुट्टी मिळेल, मला शक्य होईल, मी स्वतः येईन आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली मी काम करेन, कारण मला सुद्धा माझं शहर स्वच्छ शहर हवंय. तेव्हा विनंती करतो, प्लीज या उपक्रमाला साथ द्या, प्रतिसाद द्या आणि आपलं शहर ऋतू कुठलाही येऊ द्या, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, स्वच्छ ठेवूया, आनंदाने जगूया. धन्यवाद, भेटूया लवकरच.